नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सहसंचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभाग यांच्या अंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. ही भरती परीक्षा टी सी एस मार्फत घेण्यात येणार असून विस्तारित जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. सरळ सेवा भरतीसाठीची पाहू शकता. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना क्रमांक कोषागार दिनांक एक न एक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार संचालनालय लेखा आणि कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गांचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल प्रादेशिक संवर्गाची नियुक्ती प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने प्रादेशिक निवड समिती पुणे विभाग तथा सहसंचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभाग पुणे यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून सहसंचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभाग या विभागातील सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर येथील कनिष्ठ लेखापाल गटक संवर्गातील सरळसेवेने भरतीसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सरळ सेवा भरती संदर्भातली सविस्तर जाहिरात जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाहीर केली जात आहे. संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरातीत नमूद संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. पाहू शकता, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल. सातव्या वेतन आयोगानुसार एस दहा बावीस एकोणतीस दोनशे ते एक तेवीस तीनशे इतकी वेतनश्रेणी आहे. एकूण भरायची पदे पंच्याहत्तर इतकी आहेत. कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार चोवीस महासंचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभागासाठीची आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस जानेवारी दोन हजार पंचवीस अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस अकरा एकोणसाठपर्यंत असेल. परीक्षेचा दिनांक व कालावधी यामध्ये पाहू शकता, अधिकृत संकेतस्थळावर अपडेट दिली जाईल. कनिष्ठ लेखापाल संवर्गातील पदांचा सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे दर्शवण्यात येत आहे. पाहू शकता, एकूण ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत प्रवर्गनिहाय अनुसूचित जाती अनुसूचित जमातींसाठीच्या प्रत्येकी जागा पाहू शकता. यामध्ये समांतर आरक्षण जे आहे सर्वसाधारण महिला, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांगांसाठीच्या राखीव जागा, पदवीधर अंशकालीन, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त यांच्या जागा चेक केल्या जाऊ शकतात. यानुसार जे प्रवर्गनिहाय ज्या जागा आहेत, किती कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत याची डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने पात्र उमेदवार अर्ज करू शकतात.
ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची महत्त्वाची सूचना यामध्ये देण्यात आलेली आहे. अधिकृत जी संकेतस्थळ आहे यावर एकतीस डिसेंबर दोन हजार चो पं चोवीसपासून जी लिंक आहे ही लिंक जारी केली जाईल आणि त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया अर्ज जो आहे भरला जाऊ शकतो. प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल अद्ययावत याबद्दलचे डिटेल्ससुद्धा त्यामध्ये आहेत. यानुसार पूर्ण डिटेलमध्ये जाहिरात देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अर्ज सादरीकरण आहे, त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय काय आवश्यक आहेत तर पाहू शकता. एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे. वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, टंकलेखन प्रमाणपत्र आवश्यक आहे. M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र, राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रमाण प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा एन सी एल आहे. माजी सैनिक दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा आहे. खेळाडू आरक्षण की इतर जे आरक्षण आहेत याबद्दलची माहिती. अशा पद्धतीने मराठी भाषेचे ज्ञान, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र याबद्दलचे जे डिटेलमध्ये जे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत काय काय लागणार आहेत, जे अपलोड करायचे आहेत याबद्दलची विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परीक्षा शुल्क पाहू शकता. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये इतकी ॲप्लिकेशन फी आहे, तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी ॲप्लिकेशन फी आहे, अर्ज फी आहे. परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असेल. तर अशा पद्धतीने पूर्ण भरतीची जाहिरात जी आहे विस्तारित पद्धतीने दर्शवण्यात आलेली आहे. परीक्षेचा जो दर्जा आहे या संदर्भातली माहितीसुद्धा इथे दाख दर्शवण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची डिटेलमध्ये पूर्ण डिटेलमध्ये जी माहिती आहे दर्शवण्यात आलेली आहे, चेक करू शकता. यामध्ये पाहू शकता जी याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी प्रोसेस दर्शवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक अर्हता जी आहे याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. परीक्षेचा दर्जा पाहूयात. परीक्षेचा जो एक्झाम पॅटर्न आहे आणि सिलेबस कसा आहे, तर परीक्षेचा स्वरूप आणि दर्जा आहे. विषय आहेत यामध्ये मराठी भाषा आहे, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. बाध्य प्र प्रश्नांचा दर्जा पाहू शकता. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा असेल मराठी आणि इंग्रजीसाठी, आणि सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणीसाठी पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान दर्जा असेल. प्रश्नांची संख्या पंचवीस, प्रत्येकी पंचवीस इतकी असेल. एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुण एवढा गुण असणार आहेत आणि दोन तासांचा वेळ असेल. टी सी एसद्वारे भरती परीक्षा घेण्यात येणार असून टी सी एसचा जो पॅटर्न आहे या टी सी एस पॅटर्ननुसार ही भरती परीक्षा असणार आहे. डिटेलमध्ये चेक करू शकता सिलेबस. त्याचबरोबर अभ्यासक्रम पाहू शकता. मराठी भाषेसाठी सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आहे आणि उपयोग आहे. तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, इंग्रजी व्याकरणमध्ये कॉमन वोकॅबुलरी आहे, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage. सामान्य ज्ञान हा जो सेक्शन आहे, भारतीय संघ राज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि विधिमंडळ. यानंतर आधुनिक भारताचा विशेषतः भा महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, पर्यावरण, सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान यावरचे प्रश्न, अर्थव्यवस्था व नियोजन, विकासविषयक अर्थशास्त्र, चालू घडामोडी, माहितीचा अधिकार दोन हजार पाच, आर टी I act जो आहे दोन हजार पाच यावरचे प्रश्न विचारले जातील. बुद्धिमापन चाचणीमध्ये पाहू शकता सामान्य बुद्धिमापन आणि आकलन आहे. त्याचबरोबर अंकगणित व सांख्यिकी यावरचे प्रश्न बुद्धिमापन चाचणीमध्ये असतील. यानंतर महत्त्वाची माहिती, पात्रता काय काय आहे या पदासाठी, जे पद आहे लेखा आणि कोषागार विभाग भरती अंतर्गत या पदासाठीची कनिष्ठ लेखापाल पदासाठीची पात्रता पाहू शकता. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे, तर यामध्ये शैक्षणिक पात्रता विस्तारित पद्धतीने दर्शवण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता पहिल्यांदा वयोमर्यादा जी आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास म्हणजे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किमान वयोमर्यादा एकवीस वर्ष व कमाल वयोमर्यादा जी आहे प्रत्येक पदानुसार चेक केली जाऊ शकते. अमागाससाठी अडतीस वर्ष आहे, ओपनसाठी, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्ष इतकी वयाची सूट असेल. हे जे वयाची सूट देण्यात आलेली आहे. यानंतर महत्त्वाची माहिती, शैक्षणिक अर्हता कशी आहे, तर सर्वाधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आवश्यक आहे, कोणत्याही शाखेमधून पदवी आवश्यक आहे. शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता आवश्यक आहे. यानंतर तांत्रिक अर्हता आहे मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट, वयोमर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट, वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हतासुद्धा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची गणली जाईल, म्हणजे ती महत्त्वाची तारीख जी आहे यानुसार शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. याचबरोबर संगणक अर्हतासुद्धा आवश्यक आहे. पाहू शकता शासन निर्णय क्रमांक सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत M S C I T किंवा त समतुल्य D D O E A C C सोसायटीच्या अधिकृत सी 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 ओ किंवा ए किंवा बी किंवा सी स्तर यापैकी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र किंवा उच्च माध्य शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र यासाठीचं आवश्यक आहे. प्रवेशपत्र याबद्दलची माहिती जी आहे ही पुढे अपडेट केली जाईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण डिटेलमध्ये विस्तारित जी जाहिरात आहे ही जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. संचालक लेखा आणि कोषागारे पुणे विभाग यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची डिटेलमध्ये जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी एकतीस डिसेंबर दोन हजार पं चोवीसपासून ही जाहिरात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार त्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार या पदभरतीसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.